नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी हा खनिज संपत्तीने संपन्न असा भूभाग आहे. या परिसरात कोळसा, लाईमस्टोन, डोलामाइट, सिमेंटचे दगड मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. हे देशाच्या दृष्टीने वरदान असले तरी या परिसरासाठी हा आता शाप असल्याची प्रचिती येत आहे. या परिसरातील खनिज संपत्तीमुळे वणी परिसर हा पूर्णपणे प्रदूषित शहर निर्माण झाल्याचे प्रतिपादन या विषयाचे अभ्यासक प्राध्यापक प्रवीण सातपुते यांनी केले. विदर्भ साहित्य संघ व नगर वाचनालय वणीच्या संयुक्त विद्यमाने माझा गाव माझा वक्ता या मासिक व्याख्यानमालेचे चौवेचाळीसवे पुष्प गुंफताना ते वणी परिसरातील प्रदूषण व निवारण या विषयावर ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य गजानन कासावार तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव अशोक सोनटक्के होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक सोनटक्के तर सूत्रसंचालन प्राध्यापक अभिजित अने यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवेंद्र भाजीपाले, प्रमोद लोणारे, राम मेंगावार, कल्पना राठोड यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार गजानन भगत यांनी मानले.
अशी ती नदी खराब करण्यात येत आहे. मध्यंतरी काही लोकांनी ती नदी रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला. ही त्यांचा हेतू चांगला होता, त्याबद्दल शंका नाही. बऱ्याच प्रमाणात ते काम करण्यात आलं, त्याच्यामधले बरेचसे दगड धोंडे सर्व काढण्यात आले, पण त्याचा पूर्ण रेतीचा उपसा हे ते सर्व होऊन गेलं ना. आता तिथे फक्त राहिलं काय तर फक्त एक मलबा आहे, म्हणजे मातीचा मलबा आहे तिथे फक्त, आणि त्याच्यामध्ये असलेलं प्लास्टिक खूप मोठ्या प्रमाणात. जर आपण जर तिथे उभं राहायचं म्हटलं त्या नदीमध्ये तर जवळपास टोंगळाभर टोंगळा आपला बुडल्या जातो. म्हणजे आम्ही बरेच दिवस तर ते खाली आम्ही पाय टेकवतच नाही, पण जिथे टेकवल्या गेलं तिथे तो जवळपास टोंगळाभर पाय पाय आतमध्ये जाईल अशी अवस्था त्या नदीची आहे. बरं, हे सर्व करत असताना आपण जेव्हा एखाद्याला टोकतो पण तो समजून घ्यायला तयार नसतो. मी एकदा पोहत पोहत त्या मुकुटबनच्या ब्रिज पर्यंत जात होतो. जात असताना मला एक व्यक्ती आले, एक फार मोठी एवढी मोठी थैली घेऊन भरून आला होता आणि तो माझ्याच दिशेने येऊन टाकत होता. तर मी एकदम आवाज दिला त्याला की म्हटलं काय टाकत आहे? नाही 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 म्हणे, काही नाही टाकत आहे. म्हणजे तो त्या बाजूला गेला, ब्रिजच्या त्या बाजूला गेला आणि त्यांनी तिकडून टाकला आणि निघून गेला. त्या पाठोपाठ दुसरा एक व्यक्ती आला, त्याच्या काही जुन्या मूर्त्या होत्या. आता त्या नेमक्या मातीच्या होत्या की शाडूच्या होत्या किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या होत्या माहिती नाही. तर मी म्हटलं काय काय करत आहे? तर म्हणे नाही म्हणे, ह्या मूर्त्या मी विसर्जित करत आहोत. पण हे विसर्जन होत असताना पहिले काय असायचं की नदीमध्ये रेती असायची, त्यामध्ये या मातीचा विसर्जन वगैरे व्यवस्थित ठीक होत होतं, निर्माल्य वगैरे टाकल्या जात होतं, वाहून चाललं जात होतं. पण आता ती वाहती नदी राहिलेली नाहीये. काही काळ वाहती राहते म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये, पण नंतर काय मग ते त्याच्यामध्ये साचल्या जाते.
आणि ती नदी दिवसेंदिवस गलिच्छ होत चाललेली आहे. भविष्यात त्याचा आपल्याला वापर करता येईल की नाही हे सांगू शकत नाही. मुळात काय तर कुठल्याही गावाला नदी प्राप्त होणं किंवा समुद्र असणं म्हणजे एक सौंदर्याचं एक चिन्ह असतं, त्याला सौंदर्य प्राप्त होतं. आम्ही इथे राहतो आणि बऱ्याचदा आम्ही दूर नद्यांवर पोहा म्हणजे पर्यटक म्हणून जातो, त्या नद्यांचा आस्वाद घेतो, त्या नदीजवळचे प्रेक्षणीय स्थळ बघतो. आणि हे आपल्या गावात असताना आपण त्याचा उपयोग करू शकत नाही, त्याचं संवर्धन करू शकत नाही, याची खंत मला वाटते. सहभागी झाले होते आणि त्या पर्यावरण परिषदेमध्ये ग्लोबल वॉर्मिंग, जगातील भूमी आणि समुद्रामधलं तापमान दिवसेंदिवस वाढत आहे या विषयावरती विस्तृत चर्चा झाली. त्यानंतर परत एकदा पॅरिस येथे पर्यावरण परिषद झाली. या परिषदेमध्ये सुद्धा अनेक देशांनी भाग घेतला. या परिषदेमध्ये मुख्यतः एका विषयावर थोडा जास्त भर देण्यात आला, तो म्हणजे कार्बन उत्सर्जनाचा, ज्याला आपण कार्बन इमिशन म्हणतो. हे जगामध्ये कसं कमी करता येईल यासाठी कसे प्रयत्न करता येईल यासाठी काही मापदंड जगातील प्रत्येक देशाला त्या परिषदेमध्ये देण्यात आली. त्यात भारताची सुद्धा भूमिका तीच होती आणि किमान सत्तावीस टक्के कार्बन उत्सर्जन कमी करता यावं त्या दृष्टीने त्यांनी निर्धार केला आपल्या देशाने आणि त्या अनुषंगाने वाटचाल सुरुवातही केली. एक तिसरी परिषद माझ्या मते मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये झाली, अझरबैजान येथे झाली होती. दोन हजार अकरा नोव्हेंबर ते साधारण मला वाटते बावीस नोव्हेंबरच्या दरम्यान ती पर्यावरण परिषद झाली. त्या परिषदेमध्ये अनेक विषय घेण्यात आले होते. म्हणजे जास्तीत जास्त जे विषय होते ते पर्यावरण संबंधित होते.
पर्यंत विकसित होत नाही तेव्हापर्यंत तुम्ही वक्तेसुद्धा होऊ शकत नाही. तर त्यामुळे सातत्यानं तुम्हाला संधी मिळते, तर हे श्रवण कौशल्य तुमचं विकसित व्हावं असं सुद्धा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर काही सातत्याने येणारे जे श्रोतृवृंद आहे त्यांचं तर मनापासून आभार मानतोच, परंतु या निमित्तानं आपल्या इथं कसं आहे, एखादे वक्ते असेल तर त्या निमित्तानं त्यांचं भाषण ऐकण्यासाठी, त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी या चव्वेचाळीस एपिसोडमध्ये शिक्षण आहे, विज्ञान आहे, ॲस्ट्रॉलॉजी आहे, अशा वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी व्यक्त होणारे वक्ते आले. परंतु आज जगामध्ये सगळ्यात भयानक जो विषय आहे, भयानक समस्या आहे, मोठं संकट आपल्या जगावरच्या पाठीवर आलेलं आहे, ज्याच्यासाठी जागतिक परिषदा घेण्याची पाळी आलेली आहे, अशा प्रदूषण या विषयावर आज आपण व्याख्यान आयोजित केलं आणि त्या विषयावर प्रवीणजी व्यक्त झाले, ते बोलते झाले, हे खरं तर पाहिलं तर आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, वक्त्या आपल्या श्रोत्यांमध्ये विजयभाऊ पिदुरकर सारखे, दिनकररावजी सारखे व्यक्ती इथं उभे आहेत, बसलेले आहेत. विजयरावांचं या प्रदूषणावर सातत्यानं काम सुरू आहे, कारण ते जिल्हा परिषदेचं नेतृत्व करत असताना सुद्धा आणि आता सुद्धा या भागामध्ये वेकोलीमुळे जे प्रदूषण निर्माण झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या ज्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी ते सातत्याने झगडत असतात. म्हणून त्यांचा दुपारी फोन आला, सर प्रदूषणावर विषय व्याख्यान आहे, मी नक्की ऐकायला येतो. कारण ज्या विषयाची आवड ज्या व्यक्तीला असते ती व्यक्ती बरोबर तिथे येत असते. मला असं वाटते की पिदुरकरांसारखी, कॉलेजीसारखी प्रत्येक व्यक्तीला आपल्याला अवेअरनेस होण्याची आवश्यकता आहे. कारण एक दोन उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर राहतात, ते आपण दीपस्तंभासारखे म्हणून त्याच्याकडे पाहतो. परंतु तुम्ही एक विचार करा, जी जागतिक समस्या झालेली आहे, आज वणी हे प्रदूषित शहर झालेलं आहे, तर प्रत्येक व्यक्ती जर दीपस्तंभ झालं झालं तर काही समस्याच होणार नाही.